नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इथे चना डाळ ही रात्रभर भिजत घातली होती आणि आज आपण यापासून कढी गोळ्याची रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आता आपण ही डाळ मिक्सरच्या पॉटमधून छान बारीकसर आपण वाटून घेणार आहे आणि चांगली बारीक वाटली की त्याचे गोळेसुद्धा छान बनतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण डाळ वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण ही डाळ आता एका पॉटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडेफार असे बेसन पीठ घालणार आहे बाइंडिंगसाठी, त्यामुळे आपले वडे तुटणार नाही आणि व्यवस्थित बाइंडिंग येईल. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार तिखट घालायची आहे, त्यानंतर धनिया पावडर घालायची आहे, मीठ घालायचे आहे. तुम्ही तिखटाऐवजी हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त बेसन पीठ घालायची गरज नाही. त्यानंतर बघा, आता आपण याचे अशा पद्धतीने छान तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही त्याचे वडे बनवून घ्या. खूप जास्त मोठे मोठे वडे बनवायचे नाही आहे आपल्याला. त्यानंतर आपण अशा पद्धतीने एक एक करून सगळे गोळे बनवून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेतलेले आहे. आता यानंतर हे गोळे आपण आता छानपैकी वाफवून घेणार आहे. त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी स्टीम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण चाळणी ठेवलेली आहे. या चाळणीला आपण थोडा वेळ ताटाने झाकून ठेवू, म्हणजे आपलं पाणी लवकर बॉईल होईल. आता बघा, पाणी आपलं बॉईल झालेलं आहे. तर आपण त्याआधी या चाळणीला छानपैकी तेल लावून घेऊ अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपण त्यावरती एक एक करून या पद्धतीने सगळे गोळे त्यावरती ठेवून घेऊ. आणि हे गोळे अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर आपल्याला ते छानपैकी एखाद्या ताटाने किंवा एखाद्या झाकण ठेवून त्याला असे छानपैकी बॉईल करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने बघा, आपण बॉईल करून घेतले आणि आता आपण वरची साईड आपण त्याला खाली करून घेऊ त्याची, म्हणजे दोन्ही बाजूनी आपले हे वडे छानपैकी बॉईल झाले पाहिजे.
हे वडे थोडेफार असे छान शिजले की ते आपण कढीमध्ये टाकताना तुटणार नाही. आणि आता बघा आपण दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता. आता मी यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि ते रवीने छानपैकी मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने छानपैकी आपण याला फिरवून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये आणखीन थोडे गरम पाणी ॲड करणार आहे, त्यामुळे हे मिश्रण छान स्मूथ असे होऊन जाईल व आपली कढी खूप छान तयार होईल. बघा अशा पद्धतीने आपण त्याला आता आणखीन एकदा मिक्स करून घेऊ. आणि आता आपण हे बाजूला ठेवून एका पॅनमध्ये तेल टाकून थोडे त्यामध्ये मोहरी जिरे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे त्याची चव खूप छान येते आणि सुगंधही खूप छान येतो. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि आलं लसूणची पेस्ट घात छानपैकी आपण हे मिक्स करून घेऊ अशा पद्धतीने. आता यामध्ये थोडा कढीपत्तासुद्धा आपल्याला घालायचा आहे आणि हे छानपैकी एकदा परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता छान परतून घेतला की त्याचा छान सुगंध येतो. आता त्यामध्ये आपल्याला धनिया पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे आणि आपल्याला चवीनुसार तिखट घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता आणखीन तिखट. आता यामध्ये आपण जे दही आणि बेसन एकत्र करून घेतले होते ते आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि छान एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे. तुम्हाला घट्ट जर आवडत असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. आता आपल्याला मीठ घालायचे आहे आणि थोडी आपल्याला चवीसाठी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे आंबट गोड अशी चव हिची छान लागते. त्यानंतर आपल्याला यामध्ये उकळी आली की थोडं गरम पाणी करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण गोळे टाकल्यानंतर हे आणखीनच घट्ट येते, त्यामुळे आपण थोडं पातळसर ठेवणार आहे. आणि इकडे विदर्भामध्ये विशेष करून कळी गोळे जास्त प्रमाणात हे पातळसरच असतात. आता यामध्ये आपल्याला गोळे टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे छानपैकी एकदा एक दोनदा अशी उकळी घेऊन आपल्याला हे यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. थोडे आपण तसे वाफवून घेतलेले आहे, पण एकदा आपण वाफ काढून घेऊ त्याची.
आता तुम्ही बघू शकता हे छानपैकी मस्त असे यामध्ये वडे शिजत आहे आणि हे सुद्धा तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये कढी गोळे बनवलेले दाखवलेले आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला कोथिंबीर घालून हे सर्व करून घ्यायचे आहे. चला तर मग एकदा नक्की बनवून बघा. धन्यवाद.